अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मी शिक्षक दिनाबद्दल काही दोन तीन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन. आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन. आपण हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करतो. पाच सप्टेंबर रोजी भारताचे पहिले राष्ट्रपती व तसेच एक आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस असतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना शिक्षणाविषयी प्रेम व जिव्हाळा होता. शिक्षक दिन आपल्या शिक्षकां शिक्षकांप्रती आदर व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. शिक्षका शिक्षक आपल्या जीवनातील अशी व्यक्ती आहे जिने आपले भविष्य ठेवले आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.